नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले की मानवी समाज जीवन हे भौगोलिक वैशिष्ट्ये आणि भौगोलिक परिस्थिती यांच्यावर कशा प्रकारे अवलंबून असतं. इतिहास आणि भूगोल यामधील नातं खूप अतूट आहे असं आपण नेहमी म्हणतो, पण ते का हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. स्थळ या आधारस्तंभाबद्दल बोलताना मी पूर्वीच म्हटलोय की इतिहास आणि भूगोल यांचं नातं अतूट असतं. ते अतूट का असतं हे आपण पाहू. पहा, आपलं जीवन जे आहे ते जगण्याच्या साधनांवरती अवलंबून असतं. हो, आपली वस्ती, आपला समाज कशावर अवलंबून असतो? जगण्याची साधने. ज्या ठिकाणी जगण्याची साधने मुबलक प्रमाणात असतील त्याच जागी जाऊन समाज वस्ती करेल. मानवी समाज हा जगण्याच्या साधनांवर अवलंबून असतो, जसं की हवामान. जर हवामान राहण्यासाठी पोषक असेल तरच समाज किंवा वस्ती त्या जागी राहू शकते. जसं की पर्जन्यमान असो, शेतीतून मिळणारे पीक खाण्यासाठी, वनस्पती, प्राणी, बरोबर, ही काही जगण्याची साधने खूप महत्त्वाची आहेत एका समाजाला एका जागी स्थिर ठेवण्यासाठी. तर मग पहा, जर हे मुबलक प्रमाणात असतील तर मानवी समाजाची वस्ती होईल, हो, समाज येऊन राहील त्या जागी, त्यांना पाहिजे तेवढं तर सगळं भेटत आहे ना, बरोबर. मग वस्त्यांचे ग्राम होईल, ज्या छोट्या छोट्या वस्त्या होतील त्यांचं गाव होईल, त्या गावापासून ते नगरी होतील, मोठे मोठे होत जातील, बरोबर. त्या ठिकाणी सगळं मुबलक प्रमाणामध्ये आहे, म्हणजे जगण्याची साधने जी आहेत जसं हवामान, पर्जन्यमान, वनस्पती, प्राणी, शेतीतून मिळणारे पीक हे सगळे मुबलक प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या वाढत जाईल ना, बरोबर. जी छोटी छोटी गावे होते ते नगरीमध्ये बदलत जातील, कारण त्या ठिकाणी सगळं मुबलक प्रमाणामध्ये, बरोबर. त्यामुळे जीवन पद्धती व संस्कृती विकसित होईल, लोक एकत्रित येतील, लोकांचे आचार विचार एकमेकांमध्ये हे सांगितले जातील, त्यामुळे लोकांचा विकास होईल. त्याच ठिकाणी जर आपण ह्या जगण्याच्या साधनांची कमतरता पाहिली तर जगण्याची साधने कमी असतील, बरोबर. जसं की ऱ्हास झाला कशाचा, दुष्काळ आलं, पाणी नाही पडलं, पर्जन्य नाही झालं, आक्रमणे झाली, बाहेरून आलेल्या लोकांनी आक्रमण केलं, बरोबर. इतर कारणांमुळे जर असं काही झालं ज्यामुळे जगण्याची साधने कमी पडतात, जसं की दुष्काळ झाला, दुष्काळामुळे पाहायला गेलं तर आपल्याला शेतीतून मिळणारे पीक हे कमी प्रमाणात भेटेल, वनस्पती कमी उगवल्या जातील, त्यामुळे जगण्याच्या साधनांचा अभाव पडायला लागेल, कमी व्हायला लागतील साधने. साधने कमी झाल्यास लोक तिथं राहणार थोडी आहे. वस्ती जी आहे ती लोक गाव सोडून जातील, वस्ती तिथून उजाड होईल, ग्रामवसाहती नगरे उजाड होतील. हे कशावर अवलंबून आहे सगळं? हे अवलंबून आहे जगण्याची साधने. जगण्याची साधने म्हणजे काय असतात? हे कशावर अवलंबून असतात जगण्याची साधने? हे पहा, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, हे सगळे कशावर अवलंबून आहेत? हे अवलंबून आहेत भौगोलिक परिस्थितीवरती, हे अवलंबून आहेत स्थळावरती. स्थळ हा एक प्रमुख आधारस्तंभ आहे, आपण मगाशीच पाहिलं. स्थळावरती या गोष्टी अवलंबून आहेत जगण्याची साधने, आणि मानवी समाज हा जगण्याच्या साधनांवर अवलंबून असतो.
त्या जगण्याच्या साधनांच्या कमतरतेमुळेच आपल्या काही ज्या प्राचीन संस्कृती होत्या, हडप्पा संस्कृती असो किंवा वैदिक संस्कृती, ह्या ज्या त्यांनी स्थिरावल्या आहेत एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे, तर हे फक्त जगण्याच्या साधनांच्या कमतरतेमुळे झालेल्या आहे, बरोबर. त्यामुळं जगण्याची साधने, त्यामधील असणारे जे भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या भौगोलिक गोष्टी ज्या आहेत त्या स्थळावर अवलंबून असतात. त्यामुळे भूगोल आणि इतिहास या दोघांमध्ये खूप अतूट नातं आहे हे आपल्याला समजतं, बरोबर. कारण इतिहास हा जो बघितला आपण समाज, आपला प्राचीन समाज असो आताच समाज असो, कशावर अवलंबून असतो? जगण्याच्या साधनांवरती. ती जगण्याची साधने आपल्याला स्थळ देतं. त्यामुळे भूगोल आणि इतिहास यांचं नातं खूप अतूट आहे. तर मग यामध्ये आपण जगण्याची साधने, भौगोलिक वैशिष्ट्ये आणि काही आधारस्तंभांचं महत्त्व यांचा आढावा घेतलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये याबद्दल बोलू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.